जळगाव येथे शिवसेना व महायुतीकडून गुरुवारी 8 जानेवारी रोजी रोड शोचे आयोजन करण्यात आले होते. या रोड शोच्या माध्यमातून महायुतीचा जोरदार शक्ती प्रदर्शन झाले. जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार चंद्रकांत सोनवणे, आमदार सुरेश भोळे, माजी आमदार लताताई सोनवणे प्रमुख उपस्थिती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून रोड शोला सुरुवात झाली असून रेल्वे स्टेशन समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ रोड शोचा समारोप झालाय. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख सुनील चौधरी, आमदार श्री चौधरी, जिल्हा प्रमुख विष्णू भंगाळे, सरिता माळी, भाजपा महानगर जिल्हा अध्यक्ष दीपक सूर्यवंशी, महानगर प्रमुख कुंदन काळे, नितीन लड्ढा, जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, वासुदेव पाटील, अरविंद देशमुख सह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेस राज्याचे उद्योगमंत्री यांनी ठाकरे बंधूंच्या हाती भोपळा देणार असे सामंत यांनी म्हटलंय. जळगावसाठी औद्योगिक विकासाचा मार्ग मोकळा झाला असून एमआयडीसीच्या D+ दर्जाबाबत नियमावलीत बदल यामुळे जळगाव जिल्ह्यात औद्योगिक गुंतवणुकींना चालना मिळणार असून एमआयडीसीच्या इतिहासात आजवर कोणत्याही जिल्ह्याला D+चा औद्योगिक दर्जा मिळालेला नाही. मात्र जळगावच्या विकासासाठी नियमावलीत बदल करण्यात आलाय. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी अशी ग्वाही देखील दिली आहे. तसेच महापालिकेच्या निवडणुकीनंतर ठाकरे बंधूंच्या हाती भोपळा मिळणार अशी टीका त्यांनी ठाकरेंवर केली आहे. महायुतीला चांगला प्रतिसाद. मंत्री गुलाबराव पाटील, केंद्रात आणि राज्यात महायुतीचे सरकार आहेत. जिल्ह्यात महायुतीचे तीन मंत्री आहेत, त्यामुळे जळगाव शहरात विकासासाठी महायुतीचे सरकार आणावे लागेल. मागील काळात सरकारकडून शहराच्या विकासाकरिता मोठ्या प्रमाणात निधी मिळालाय. तसेच डीपीडीसीच्या माध्यमातून आपण देखील 150 कोटी निधी दिला असं, तसेच डीपीडीसीच्या चाव्या आपल्या हातात आहे, म्हणून महापालिकेवर महायुतीची सत्ता गरजेची आहे. तसेच उपमुख्यमंत्र्यांनी जळगावच्या जनतेला अहिराणीमध्ये अभिनंदन केलंय, त्यांचं मन जिंकलंय. कारण नवी मुंबईमध्ये त्यांच्या रोड शो मध्ये उशीर झाल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जळगाव दौरा रद्द झाला, परंतु त्यांनी जळगाव येथील पदाधिकारी, कार्यकर्ते व जळगावकरांशी भ्रमणध्वनीद्वारे संवाद साधला. सुरुवातीला त्यांनी खानदेश मायबाप, भाऊ, लाडक्या बहिणींना संबोधित केले व नमस्कार असे अहिराणी म्हणत जळगावकरांचे मत जिंकून घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.